नमस्कार. काल सोशल मीडियावर एक बातमी पसरलेली बघितली असेल आपण आणि आज काही वृत्तपत्रांनी ती बातमी छापली. त्या बातमीचा आशय असा होता की श्रमजीवी संघटनेच्या पालघर जिल्ह्याच्या माजी अध्यक्षाने जिजाऊ संघटनेत प्रवेश केला. मला या निमित्तानं सांगायचं आहे की ज्याचं नाव त्या प्रवेशामध्ये होतं तो राजेश सापणे हा माणूस पाच सात वर्षापूर्वी संघटनेचा एक सामान्य सभासद होता. त्यानंतर त्यांनी काहीतरी गैरकारभार केला असेल ना, त्याची हकालपट्टी झाली असेल, पण पाच सात वर्षापासून श्रमजीवी संघटनेचा आणि राजेश सापणेचा काहीही संबंध नाही. राजेश सापणे नावाचा इसम हा कधीही संघटनेचा ठाणे किंवा पालघरचा जिल्ह्याचा अध्यक्ष नव्हता, उपाध्यक्ष नव्हता. त्यामुळं जिजाऊ संघटनेकडनं जी प्रसारित झालेली बातमी आहे किंवा निलेश सांबरे टीमकडनं जी प्रसारित झालेली बातमी ही पूर्णपणे चुकीची आणि खोटी आहे. लोकांकडनं आपण अपक्ष उमेदवार असल्यामुळे मतं मिळवण्यासाठी खोट्या बातम्या पेरण्याचं काम ही मंडळी करते, खोटं चित्र उभं करण्याचं काम ही मंडळी करते. एखाद्या बलाढ्य संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आमच्याकडे येतो असा आविर्भाव यांना दाखवायचा आहे. हे सगळं खोटं आहे. माझी मतदार बांधवांना विनंती आहे की जरा डोळसपणे या सगळ्यांकडे पहा, या प्रचाराकडे, या बातम्यांकडे, या पत्रकांकडे, या जाहिरातींकडे डोळसपणे पहा. खोटं सांगितलं जातं, खोटं बिंबवलं जातं, खोटं पसरवलं जातं आणि खोटं व्हायरल केलं जातं. श्रमजीवी संघटनेचा कोणताही जिल्हाध्यक्ष किंवा पदाधिकारी हा जिजाऊ संघटनेत प्रवेश केलेला नाही. त्यामुळे जिजाऊ संघटनेने काल दिलेली बातमी आणि काही वृत्तपत्रामध्ये छापून आलेली बातमी ही पूर्णपणे खोटी आहे असा मी ठामपणे सांगतो. या निमित्तानं संघटनेच्या वरिष्ठांनी असा इशारा दिलेला आहे की ज्या वृत्तपत्रांनी अशी बातमी या आशयाची छापली की संघटनेचा माजी जिल्हाध्यक्ष जिजाऊमध्ये गेला, तर त्यांनी कृपया खुलासा छापावा. राजेश सापणे, मी पुन्हा सांगतो, राजेश सापणे हा संघटनेचा कधीही जिल्हाध्यक्ष नव्हता, कोणत्याही तो पदावर नव्हता, तो सामान्य सभासद होता आणि तो मुळात गेल्या अनेक वर्ष हा भिवंडी तालुक्यात म्हणजे ठाणे जिल्ह्यात राहतो, तो पालघर जिल्ह्यात राहतही नाही. पण जिजाऊ संघटनेने त्याला संघटनेचा पालघर जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रवेश देऊन देण्याची जी बातमी दिली ती पूर्णपणे खोटारडी बातमी आहे. अशा प्रकारच्या खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांचा आम्ही निषेध करतो आणि ज्यांनी ही बातमी छापली त्यांना विनंती करतो नम्रपणे वृत्तपत्रांना, वृत्तवाहिन्यांना की तुम्ही खुलासा छापा, अशा प्रकारची खोटी बातमी लोकांपर्यंत पोहोचवू नका. माध्यमांवर लोकांचा विश्वास आहे, माध्यमं जे दाखवतात त्यावर लोक विश्वास ठेवतात आणि हा विश्वासाला या तडा जाऊ देऊ नका आणि अशा खोटारडी माहिती, खोटारड्या बातम्या पसरवणाऱ्यांपासून सावध राहा. कोणतीही पोस्ट तुम्हाला आली त्याची खात्री करा. मंद भक्त अंध भक्तांसारखे ते व्हायरल करत सुटू नका. धन्यवाद.